नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत वाटाणा आणि बटाट्याचे रस्सा भाजी. त्यासाठी तुम्ही वाटाणे घेतलेले आहे, बटाटे आहेत, कांदा आहे, लसूण आहे, खोबरं आणि टोमॅटो घेतलेला आहे. अगोदर आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा आपला भाजत होत आलेला आहे, त्यामध्ये आता खोबरं टाकून घेतलेलं आहे. कांदा खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. यामध्ये आता एक टोमॅटो टाकणार आहे, बारीक करून घेतलेला. चला तर मग आता मिक्सरला वाटून घेणार आहोत आपण. तोपर्यंत आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक गार होईपर्यंत आपण इथे बटाटा सोलून घेऊयात. बटाटा आपला सोलून झालेला आहे. आता आपण वाटप करून घेऊया. इथे मी लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि कांदा खोबऱ्याचं जे आपण भाजून घेतलेलं आहे ते पण यामध्ये मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊयात. आपलं वाटून झालेलं आहे. त्यासोबतच इथे मी कढई तापत ठेवलेली होती. तेल टाकून तेजपत्ता टाकलेला आहे, मोहरी, जिरं आणि जे कांद्या खोबऱ्याचे जे वाटप आपण वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. त्यासोबतच यामध्ये वाटाणे आणि बटाटा पण टाकून घेणार आहोत. चला तर मग यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात. इथे मी हळद हळद टाकलेली आहे, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड टाकलेली आहे, घाटी मसाला आहे आणि लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. व्यवस्थितपणे परतवून घेऊया, यांना मिक्स करून घेऊयात. यावरती पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत.
छानपैकी तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पाणी टाकून घेऊयात. आता याला उकळी उकळी येस तर वाट पाहूयात. छानपैकी उकळी आलेली आहे. गॅस स्लो करून आपण पंधरा ते वीस मिनटं यावर झाकण ठेवून बटाटा आणि बटाटा शिजवून घेऊया. आपला वाटाणा आणि बटाटा शिजून झालेला आहे. कोथिंबीर टाकून घेऊयात आणि काढून घेऊया. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओसोबत.